मर्यादा प्रश्न जो सांगितलं पण सांगितलं मातोश्रीला सांगून घ्याय विचारून नाही फक्त सांगून येतो विचारून नाही सांगून म्हणजे जवळ सांगितलं मी मर्यादा भैया भैया साहेबांसोबत मर्यादा प्रश्न तो प्रभू रामचंद्रांसोबत सांगितलं गेला ना तर सेवा काय हरकत नाही सेवा करेल म्हणजे सेवा अशी करा कि महाराज त्या ठिकाणी अशी सेवा करावी लागेल महाराज आहे तर कशी सेवा सेवा म्हणजे अशी आठवणच येणार नाही अशा गोष्टीचा स्वीकारच करणार नाही आणि अशी सेवा करेल सेवेला कुठल्या गोष्टी पासून भेंती येते म्हणजे झोप लागेल झोप येणार नाही अशा गोष्टीचा स्वीकारच करणार किती वर्ष